शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज ठळक बातम्या सर्वात आधी पाहायला मिळतील. मान्सून अरबी समुद्रामध्ये दाखल, मालदीव श्रीलंकेच्या दक्षिण किनाऱ्यापर्यंत मजल पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला मान्सूनचे आगमन हे मोठ्या प्रमाणात आता वाढत चाललेले आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील दोन ते तीन दिवस राज्यामध्ये कोसळणार. कांद्याच्या घसरलेल्या दराने शेतकरी हवालदिल, किमान दोन आठवडे दर आता घसरणीत राहण्याची शक्यता. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये अजून वाढ झालेली नाही. दिवसेंदिवस कांद्याच्या दरामध्ये घसरण सुरू. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी खुशखबर. राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीएम किसान योजनेचा हप्ता लवकरच जमा होणार. होय, आता राज्य सरकारने तसेच केंद्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये, पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये ही सर्व चार हजार रुपयांची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी येणार आहे. म्हणजे आता फक्त आणि फक्त एक महिन्याच्या आत ही रक्कम तुमच्या बँक खात्यावरती येईल. तसेच पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार, पुढे जिल्ह्यांची यादी आहे, नावे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मशागतीला वेग, कापूस लागवडीची लगबग. सध्या स्थितीला शेतामध्ये कामासाठी मजुरांप्रमाणे ट्रॅक्टरची टंचाई देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता मोठ्या प्रमाणात ही स्थिती दिसून आलेली आहे. कापूस लागवडीकडे कल वाढला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई कधी मिळणार ती आपण अपडेट देऊ. तसेच कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत पुढे आपण बातमी देणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. मान्सून अरबी समुद्रामध्ये दाखल. सध्या स्थितीला नैऋत्य मोसमी वारेही आता दाखल झालेले असून मान्सून अरबी समुद्रात दाखल झालेला आहे. धो धो पावसाला होणार सुरुवात. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपयांचा दर मिळत आहे, तर कमीत कमी तीन हजार आठशे रुपयांचा आवक तीनशे त्र्याण्णव क्विंटलपर्यंत आलेली होती. महत्त्वाची बातमी, झोपडीत आता राहता कामा नये, सर्वांना घर देणं हे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वप्न असं एकनाथ शिंदे म्हटलेले आहेत. घरकुल योजनेबाबत खुशखबर. राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पावसाची शक्यता, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे सतर्क राहा. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राज्यात. उडीद, मूग, तूर पिकांची क्षेत्र होते सध्या स्थितीला कमी. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये आता कमतरता दिसून येते. दहा अश्वशक्तीच्या कृषी पंपांचेही वीज बिल माफ करण्याची मागणी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर हे देखील वीज बिल माफ केले तर राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा.
खरीप हंगामासाठी एक हजार तीनशे एकोणीस कोटी पीक कर्ज वाटपाचे बँकांना उद्दिष्ट पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने निर्णय जाहीर केल्याने शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळतोय. मोठी बातमी शेतकऱ्यांची संपली आता प्रतीक्षा, आता थेट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप होणार. कोणत्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार, आता जिल्ह्यांची नावे तालुक्यांची नावे आलेली आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमच्या देखील जिल्ह्याची बातमी तुम्हाला पाहायला मिळेल. यामध्ये जर विचार केला तर पहिला जिल्हा आहे नाशिक, दुसरा जिल्हा पुणे, तर कोल्हापूर जिल्ह्यासाठी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंधरा कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. छत्रपती संभाजीनगरसाठी पाचशे चौसष्ट कोटी रुपये वाटप होणार आहेत, तर लातूरमध्ये एक हजार चारशे चार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप सुरू आहे. यापैकी एक हजार कोटी जमा. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आपण ते सांगणारच आहोत. व्हिडिओ अजून शेवटपर्यंत बघत चला, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तसेच आता खताची लिंकिंग होणार नाही याची दक्षता घ्या अशा जिल्हा अधिकारी गुप्ता यांनी सूचना दिलेल्या आहे. सध्या स्थितीला खताची लिंकिंग होता कामा नये असं ते म्हटलेलं आहे. आता पेरणी देखील तोंडावर आलेली आहे, पावसाळा देखील आता राज्यामध्ये येत आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर आता तुम्ही या पेरणी करता वेळेस जे आहे ती इनोवेज एकशे आठ ही सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळते. पंजाबराव डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात या सोयाबीनमधून उत्पादन घेतलेले आहे. तसेच कमी रोगराईला बळी पडणारी, कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न देणारी इनोवेज एकशे आठ ही सोयाबीनची व्हरायटी राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. मोठी बातमी आहे, पीक कर्जापासून एकही शेतकरी वंचित राहू नये. सध्या स्थितीला रब्बी व खरीप हंगामासाठी देण्यात आलेले पाच हजार दोनशे कोटींचे पीक कर्ज हे पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पीक कर्जाची बातमी. मुख्यमंत्री साहेब, सोलापूर जिल्हा कुठे गेला, पीक विमा कधी मिळणार, शेतकऱ्यांनी केला प्रश्न उपस्थित. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला का कमेंटमध्ये नक्की सांगा. काही शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये जे आहे ते प्रश्न केलेले आहेत. यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की सोलापूर जिल्ह्यात पीक विमा का मिळाला नाही, तर पीक विमा आता सोलापूर जिल्ह्यात देखील वाटप झालेला आहे, मात्र काही शेतकरी अजून वंचित राहिलेले आहेत. महत्त्वाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणाऱ्या तालुक्यांची नावे जाहीर. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला पीक विमा कधी मिळणार, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा सरकार वाटप सुरू करत आहे, तसेच पी एम ओ नमो शेतकरी योजनेची तारीख कोणती आहे की त्या ठिकाणी हप्ता मिळणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर इकडे बघू शकता, यामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता सरकारच्या माध्यमातून सहा कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. तर अकोले या ठिकाणी सात कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तसेच कोपरगाव या ठिकाणी दहा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारकडून आता वाटप सुरू केलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. अजून कोणते जिल्हे आहेत, अजून कोणते तालुके आहेत ते देखील आपण बातमी पाहतच आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. नुकसान भरपाई वाटपास सरकारने आता मंजुरी देखील दिली आहे.
महत्त्वाची बातमी, नैसर्गिक आपत्ती अनुदानाचा अपहार, दोषींवर कारवाई होणार तरी कधी? मोठा प्रश्न उपस्थित. सध्या स्थितीला अनुदान लाटण्याचा प्रयत्न झालेला आहे. जे शेतकऱ्यांना अनुदान द्यायचे होते ते शेतकऱ्यांकडे न येता इतरांनीच ते घेतले. महत्त्वपूर्ण बातमी, दहशतवाद विरोधामध्ये लढ्यासाठी शेतकऱ्यांनी दिले एक लाख रुपये. सध्या स्थितीला रावेर येथील शेतकऱ्यांनी उचलला खारीचा वाटा. सध्या पाहायला गेलं तर दहशतवादाविरुद्ध लढाईसाठी शेतकऱ्यांनी थेट एक लाख रुपये हे दिले असल्याची माहिती. मोठी बातमी, भारताचे कांदा साम्राज्य पुन्हा बहरणार. भारतीय कांद्याचे दर आता गुणवत्ता आणि वेळेवर पुरवठा या तिन्हीचे दर आता पाहायला मिळणार आहेत. सध्या स्थितीला कांदा दर पुन्हा वाढणार का असा प्रश्न उपस्थित आहे, कारण की आता कांद्याची थेट आता जी आहे ती विक्री दुबईकडे देखील जाणार आहे. दुबईकडे देखील भारतातील कांदा आता पाठवण्यात येणार असल्याने कांदा उत्पादकांना दिलासा मिळेल. शेतकऱ्यांसाठी कृषी योजना वाढल्या, मागील दोन वर्षापासून अनुदान रखडले, शासनाकडे देखील काही प्रलंबित पाहायला मिळत होते. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना सर्व योजनांचा लाभ देण्यात यावा अशी देखील माहिती. महत्त्वपूर्ण बातमी, योजनेच्या सर्व्हर डाऊनचा घरकुल सर्वेक्षणाला फटका, लाभार्थ्यांची नाराजी. प्रधानमंत्री आवास घरकुल योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत तांत्रिक दोष दूर करण्याची गरज देखील पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर आता घरकुल योजनेचा लाभ ज्यांना घरकुल नाहीये त्यांना आता मिळणार असून तुम्हाला याचा लाभ घ्यायचा आहे का, हो किंवा नाही, आम्हाला कमेंटमध्ये कळवा. महत्त्वाची बातमी, शासनाकडून मदत निधी जाहीर, शेतकऱ्यांना होणार आता वितरित. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देण्याचा सरकारचा निर्णय आहे. यामध्ये जर विचार केला तर आता अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत देण्याची मागणी असून शेतकऱ्यांकडून आता देण्यातही आलेली आहे. तसेच यानुसार महसूल विभागाने आता बासष्ट हजार सातशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांची माहिती पोर्टलवर अपलोड देखील केलेली होती. यामध्ये जर विचार केला तर आता सत्त्याण्णव कोटी रुपये देखील पाहायला मिळत आहेत. सत्त्याण्णव कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वाटप करण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. यामध्ये बरेच जिल्हे देखील पाहायला मिळत आहेत. तसेच आता मोठ्या प्रमाणात निधी जाहीर झालेला असून हा निधी जी आहे ती नाशिक जिल्हा तसेच वाशिम, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, पुढे जिल्ह्यांची नावे पाहू. महत्त्वाची बातमी, मराठवाड्यातील दोन जिल्ह्यामध्ये आणखीन पाच सौर ऊर्जा प्रकल्प सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. मराठवाड्यातील दोन जिल्ह्यामध्ये आणखीन पाच सौर ऊर्जा प्रकल्प हे सुरू होणार असल्याची देखील माहिती सध्या स्थितीला समोर येत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. तुम्हाला आता चोवीस तास मोफत वीज ही राज्य सरकारकडून पुढील पाच वर्ष मिळणार आहे. जोपर्यंत महायुती सरकार असेल तोपर्यंत मोफत वीज. महत्त्वाची बातमी आहे, हरभऱ्याला सद्यस्थितीला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त पाच हजार सहाशे सव्वीस रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी पाच हजार रुपयांचा तर आवक नऊशे सात क्विंटलपर्यंत आलेली होती. सरासरी दर पाच हजार चारशे सत्तर क्विंटलपर्यंत पाहायला मिळत आहेत. अद्याप तरी चांगली सुधारणा नाही.
शेतकऱ्यांना तीन हजार सातशे वीस कोटी रुपये विमा भरपाई मंजूर. सध्या स्थितीला खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना एकूण तीन हजार सातशे वीस कोटी रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी नऊ मे पर्यंत तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाले आणि तीनशे सात कोटी रुपये शेतकऱ्यांना लगेच मिळणार आहेत. तर दोनशे सत्याऐंशी कोटी रुपये राज्य सरकारकडून हे आता वाटप देखील सुरू झालेले आहे. ज्यांना पैसे मिळाले नसतील त्यांनी काळजी करायची नाहीये, तुमच्या देखील बँक खात्यात पैसे येऊन जातील. तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का नाही कमेंटमध्ये सांगा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये आम्हाला कळवू शकता. तुमच्या जिल्ह्याची बातमी आपण नक्कीच देऊ. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगितली जाणार आहेत. तसेच पुढील क्रमांकाचा जिल्हा परभणी आहे, धाराशिव, सोलापूर, सांगली या ठिकाणी पैसे वाटपाला सरकारने सुरुवात केली. महत्त्वाची बातमी, अवकाळी वादळाने पिकांचे मोठे नुकसान, सध्या स्थितीला शेतकऱ्यांना भरपाई द्या, शासनाकडे आ मंजुळा गावित याची मागणी देखील पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. मोठी बातमी आहे, जिल्ह्यातील शेतकरी वर्ग सुखावला. सध्या स्थितीला अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नरेगाचे कोटी रुपयांचे अनुदान सरकारकडून वाटप केले गेले आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे अनुदान जमा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आले नरेगाचे कोट्यावधींचे अनुदान. आता जिल्ह्यातील शेतकरी वर्ग सुखावलेला असून हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी पीक विमा वाटप सुरू आहे. यामध्ये यवतमाळ तसेच अहिल्यादेवी नगरचा समावेश. नागपूर या बाजार समितीमध्ये गव्हाचे दर तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत आहेत. कमीत कमी तीन हजार दोनशे रुपये, सरासरी दर तीन हजार चारशे पंचवीस रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. आवक विचार केला तर चारशे एकोणतीस क्विंटलपर्यंत आलेली होती. आवकेमध्ये देखील वाढ नाहीये. सध्या स्थितीला दरामध्ये घसरण. मोठी बातमी शेतकऱ्यांकरिता, पावसाने बावीस हजार हेक्टरवरील पिके बाधित झाल्याचे पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर मदत निधी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात वितरित करावा अशी मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मदतीचे पैसे मिळाले आहेत का नाही आम्हाला कमेंटमध्ये उत्तर नक्कीच द्या. मोठी बातमी, राज्यातील अठरा लाख रेशन कार्ड रद्द, ई के वाय सी प्रलंबित असल्याने आता निर्णय घेतलेला आहे. सध्या स्थितीला आता राज्यातील अठरा लाख रेशन कार्ड हे रद्द होण्याच्या मार्गावर असून ई के वाय सी प्रलंबित असल्याने आता शासनाचा मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. ई के वाय सी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्यावी. महत्त्वाची बातमी राज्यातील शेतकऱ्यांकरिता, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे आता चांगला दिलासा हा शेतकऱ्यांना मिळणार आहे. थेट पैसे वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारकडून केले जाणार आहे. ते कोणत्या जिल्ह्यात होणार आपण मागे अपडेट दिलेलीच आहे. तसेच पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे पैसे जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात वाटप केले जाणार असल्याची माहिती सरकारकडून आलेली आहे. सर्व काही बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.